एनी टाइम कधीही कुठंही आपण आता भेटू शकतो. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला जागेची मागणी करायची आहे. संजय भाऊ परवा जाऊन आपल्या दैवताला भेटून आले, पण जी एकीचं बळ, पाठीमागं असणारा रिस्पॉन्स आणि या खेडगावामध्ये हिंडत असताना आपल्याला मिळत असलेला प्रतिसाद, पंधरा वर्ष असणाऱ्या लोकप्रतिनिधीला लोक आता कंटाळलेली आहेत, मग त्याच्यामध्ये आपल्याला संधी मिळते का? कारण का त्यांच्यातला असलेला रनिंगचा शिवसेनेचा आमदार पळून गेलेला आहे मिंदे गटामध्ये, मग त्यांची ताकद किती आहे, आपली ताकद किती आहे? आणि कालच्या कोर कमिटीमध्ये मला ऐकायला मिळालं की बाबा ज्या पक्षाची ताकद त्याच्याकडे खंत व्यक्त केली की बाबा आपण चाचपणी करतोय, आपल्याकडे कुणी आहे का नाही इच्छुक. तर सर्वप्रथम मला वाटतं एस के सरांचं, सुरवशे साहेबांचं नाव आता चर्चेत आलं आणि ते जातीनं त्यांनी लक्ष घालावं, त्यांनी थांबावं. तुमच्यासोबत हा फौजफाटा तालुक्यात फिरायला तयार आहे, तालुक्यामधला सर्वे करून घेऊया आपण. लहान थोर सर्व मंडळीचं आणि माझ्या भगिनींचं या ठिकाणी शब्दशून्यानं प्रथम पार्टीच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं स्वागत करतो. आणि दोन हजार चोवीसची लोकसभा झाली, त्याच्यामध्ये खूप चांगलं काम आपण सगळ्यांनी हातात हात घालून केलं. जाऊया आपण. काय लावलंय तुम्ही हे? अरे विरोधकांना तुम्ही सावध करताय, त्याने पिंजारा चालू केलाय, आम्हा पैसा त्यानं कमवलेला आहे, पैसा वाटोळा करायला नाही ते, बरोबर आहे ना? ऐकलं असेल तुम्ही, मी टीव्ही चॅनल माध्यमाला बसतो, मी समोर वेळ देतोय पक्षासाठी आपण, आणि द्यावाच लागेल. म्हणून कदाचित आपल्याला आमदारकीचं तिकीट सुद्धा थोडा प्रयत्न केल्यानंतर सुटण्याची शक्यता. त्यांनी सांगितलंय की याला मी लोळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. म्हणून सुरज साहेब तुम्हाला विनंती आहे, तुम्ही थोडंसं अंगातली मरगळ बाहेर काढा, तुम्ही झटायला चालू करा, निश्चित स्वरूपात विजय आपल्या समीप आहे. येडं बी उभारलं तरी निवडून येतं. अधिक मोठे व्हायला लागले, संजूभाऊ मोठे व्हायला लागले, हे जरा काढून टाका. त्याच्या पाठीमागं त्या बिचाऱ्याची लढण्याची, त्यागाची ही भूमिका असते म्हणून ती मोठी होते. घरात बसून कुणी मोठं होत नाही, प्रत्येक वेळेला टाइम द्यावा लागतो. राजकारण असं आहे की प्रपंच कमी आणि राजकारण जास्त करावं लागतं, तेव्हा कुठे हे पदावरती बसवते. आमच्या रोखल्या गेल्या होत्या आणि हे खरं आहे, मी पुराव्यानिशी बोलतो. मला प्रदेश सरचिटणीस करत असताना सुद्धा कुणी आडवा पाय घातला, काय घातला हे सर्व श्रुत आहे तुम्हाला. तर आता सगळ्यांना मोकळा श्वास घेऊन या पक्षाचं नेतृत्व स्वीकारून पक्षामध्ये काम करण्याची आता खरी संधी आहे.
आता ते वेगळाच पण लावलाय, तिकडे बी इंटरव्ह्यू द्यायला, तिकडे बी इंटरव्ह्यू द्यायला, तिकडे बी इंटरव्ह्यू द्यायला, का लावलंय काही निष्ठा कुठं कोणी जोपासायची? तिकीट कुणाला मिळते की महाविकास आघाडीमध्ये? हे लक्षात धरून धरून तुम्ही गृहीत धरून तुम्ही आजपासून आजच्या बैठकीपासून कामाला जर लागलो तरी पण खूप काही वेळ आहे. म्हणून आपल्यातल्या इच्छुकांना माझी विनंती आहे, पहिले गावागावा पिंजा. तर ओमराजे निंबाळकर साहेबांना निवडून पाठवलं, त्याबद्दल तुमचं पार्टीच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं तुम्ही आता या ठिकाणी बसून एक विजन घेऊन जाताना पक्षाचं, मला वाटतं याच्यावरती मी बोलन की दीड हजारात बहिणीचं घर चालतं का, भावाला काय दिलं बहिणीला, ते मी आराखडा घेईन आणि त्याच्यावरती खालच्या टप्प्यात जाऊन मी त्याच्या प्रशासनाला त्यावेळेला आणि लोकांना समजून सांगण्याचा माझ्या माझ्या पद्धतीने मी प्रयत्न करेन. तुम्ही सगळे माझ्या बाजूने असाल बरं का. त्यानंतर उमरगा विधानसभा दोन हजार चोवीसची तर पुरेपूर चर्चा झालेली आहे, आपल्याला कदाचित नेतृत्व पण मिळेल इथलं करायला. बूथ कमी करूया, ही खूणगाठ बांधून आजपासून पक्षाच्या कार्याला सुरुवात करूया. बूथ वाईज कमिट्या, वडीलधारी माणसं यांच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. बूथ कमिट्या झालेल्या आहेत, फक्त जाऊन धूळ पडलेली आहे, झटकायची आहे त्यांच्यावरनं. होतकरू कार्यकर्त्याची पद नियुक्ती होतीये, देतोय. आपण सगळ्यांनी सुचवावं कुणाला कधी पदावरती कोणत्या बसवायचं. आणि आयते वेळी ज्या फसवेगिरीच्या योजना ज्या काढलेल्या आहेत शासनानं, तमाम पदाधिकाऱ्यांना विनंती आहे युवकांनी प्रदीप यांच्याकडे जावं, त्यांनी ते नेतृत्व मान्य करून आपल्याला.
मी डेप्युटी इंजिनियर म्हणून रिटायर झाले पुणे महानगरपालिकेला आणि प्रशासनाची जबाबदारी किंवा काही बंधनं होते. मी या पक्षाशी कनेक्ट पंधरा वर्षापासून आहे.
तरी सुद्धा राष्ट्रवादीचा ज्या ज्या कार्यकर्त्याकडे ज्या ज्या बूथची जबाबदारी होती तिथं चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट आपण घेतलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या सर्व बूथ कमिटीचे आपले जे काही बूथ प्रमुख होते त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यासोबतच काम करत असताना आपल्याला बऱ्याच वेळा बऱ्याच गोष्टीची जाणीव झाली. लोकसभेमध्ये दुय्यमपणाची वागणूक तर मिळालेलीच आहे, तिच्याबद्दल काय वाद नाही.
होते. ज्यावेळेस पक्षफुटी झाली त्यावेळेस त्यांच्याबरोबर न जाता, दादाबरोबर न जाता, दादाने आमच्या घरी जास्त कामं केली असतील तरी.
दोन हजार आठ पासून मी म्हणजे राष्ट्रवादीसोबतच काम करते. अर्चनाताई पाटील होते, पुन्हा पक्ष सोडून त्यांनी गेले, आम्ही त्याच ठिकाणी होतो. दाजीसोबत पण केलो, त्यांनी पक्ष सोडून गेले, पण आम्ही त्याच ठिकाणी आहोत. ज्या दिवशी मला पद देणार होते त्या दिवशी सगळ्याचे फोन होते, पद घेऊ नका. ज्या दिवशी मला इथं पद मिळालं, दाजीच्या तिकडे फटाकडा वाजले, पण आमच्यासाठीच वाजले, त्यांच्यासाठी नाही असं वाटलं मला.
अजून इथून ताई निवडून आले.
या याच पक्षाचे पदाधिकारी, आमच्या महिला ताई, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पत्रकार असतील, मी अतिशय मोलाचं असं मार्गदर्शन करतात. माझ्या एका
ज्यावेळेस त्यांनी आले, आमच्या घरी आले, त्यांची बॉडीगार्ड हे बघून काय म्हणले, संगीता उचलून पोलिसांनी आले. मग तिथून आलो, महादेवलीला गेलो, आमच्या पुढं मागं जे फिरत होते ते पोलीस.
सगळे आमचे सहकारी मित्र, आमच्या महिला पदाधिकारी भगिनी, आपण आपण या बैठकीसाठी या ठिकाणी उशिरा का होईना पण उपस्थित झाला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो. विशेषत्वाने बघितलं तर आता या ठिकाणी तुमचे मित्र सुरवसेनी तुळजापूर चोपन्न हजारची लीड आहे, बार्शी त्रेपन्न हजारची लीड आहे, भूमपरंडा एक्क्याऐंशी हजार नऊशेची लीड आहे आणि कळंबची लीड मला माहित नाही, औसा पस्तीसची आहे.
आठ पासून आम्ही ग्रामपंचायतमध्ये कधीच कुठल्याच पुढाऱ्याकडे जिथं दाजीचं काम करत दाजीकडे सुद्धा उमरगा पोलीस स्टेशनचं हे काम करा ते काम करा कधीच कुठलं काम आणलं नाही. कारण तेवढी ही टीम आमची सक्षम आहे सगळीच. जेवढी बी इथं शिल्लक आहेत ते सगळे एवढे सक्षम आहेत. तहसील हेच बघणार, सगळे काम हे हेच लोक करत होते का बाळासाहेब? हा का त्यांनी येऊन कधी ग्राउंडवर कधी काम केलं का?
नाव त्यांचं.
आपण ज्या ज्या वेळेस काम केलं त्यावेळेस बी आपल्या कार्यकर्ता आपण काम केलोय आणि राहिलेले ते आपण आहोत.
आणि नाव त्यांचं.